हाय, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. बघा, मी आत्ता पुण्याला चालले साहिलसोबत. काल रक्षाबंधन होती, साहिल तर मला घेऊन गेला नाही रक्षाबंधनला, मग आज घेऊन चालले बघा रक्षाबंधनला. ते पण पुण्याला, त्यात पाऊस येतोय. काय सांगायचं तुम्हाला, असल्या अवस्था आहे. 2 दिवस रडत होते, मला भावाला भेटायला जायचं आहे म्हणून राखी बांधायला नाही नेलं, आता घेऊन चाललंय बघा. चला निघते आता, लय ऊन लागायला लागलं, लय गरम व्हायला लागलं. चला बघा, आता मी धबधब्यापाशी आले. पाणी कुठे गेलं? पाणी पाणी दिसेना झाडाच्या खाली. बघा इथे सगळं पाणी आहे, धबधब्यापाशी आले. वातावरण बघा किती छान वाटतंय. आम्हाला तर पाऊस नाही लागला, तर बघूया आता पाऊस लागला. मस्त वाटतंय वातावरण. बघा आता इथं थांबलोय कारण की खूप थकल्यात गाडी चालवून. आता निघतोय आम्ही. बघा आता इथं आम्ही पेट्रोल टाकण्यासाठी थांबलोय बघा शिरवळमध्ये. पेट्रोल संपलं, आम्ही फलटणवरनं येताना टाकलं होतं पेट्रोल, तरी संपले, टाकतोय आणखी पेट्रोल. बघा हे शिवापूरचा बोगदा, बोगद्यात आलोय बघा. किती छान वाटतंय हिरवं पाणी येते. हा हो, वरनं पाणी येते बघा, डोंगरातून पाणी खाली पडते. भारी वाटते हा पावसाळ्यात. उन्हाळ्यात सगळं कसं तरच वाटतं का नाही, झाडं वगैरे जळल्यागत दिसते. बघा पाणी कसं पडतंय बघा डोंगरातून पाणी पडतंय डोंगरातून. बोगद्यात आली बोगद्यात. कसं वाटतंय बोगदा बघा. गाडी लावली, आता पोचले बघा मी घरी. बघा पोचले मी आता घरी. बहिणीची पोरगी माझ्या, तिला घेऊन आलो येत. आता चालली वरती मम्मी घरी आले तर बघा मम्मी आमची निवांत झोपली. काय करताय हा पिवले? काय करते पिवले? बघा हे आमची पिवले लिल स्टार आहे, लिल स्टार, लिल स्टार, रील स्टार. आम्ही तुम्हाला भेटायला आलोय, तुमच्यासोबत फोटो काढायला. फलटणवरून आलोय एवढ्या लांब. काय गबरे, कितीला आहे काकू नेल पेंट? हा 5 रुपयाला.
5 रुपयाला.
एवढ्या कमी हलक्या क्वालिटीच्या आम्ही नाही घेत. बघा ही पुरगी बघा कशी असते. आमच्या अहो लगेच गेले बघा, गायब झाले. कुठे गायब झाले बघा. पोचली आता.
आली आता आली.
प्रवास करून करून थकले. मम्मी बघा माझी कशी झोपले. आम्ही अगं पोरगी आली तुझी, उठा उठा, काय कळत नाही का? उठ. असं काय बघा कसे आले आलेत बसले ते. अहो काय हा असं बसतेत का? सासू चहा करायला लागली तिथं. हा जावयासाठी आले आले चहा ठेवलाय बघा मम्मीने. मम्मी किती दिवसात चहा ठेवलाय ग? हा मम्मी बघा कशी बसलेत आमच्या हो. आणि बघा चिल्लर पार्टी कशी खाते. खाऊच आणला ना काय मामाने तुमच्या? खाऊ का नाही आणला? हा खाऊ. अहो मस्त झोपल्यात फोन बघत. आता रक्षाबंधनासाठी मला घालायची साडी. मी मम्मीला सांगितलं मला एखादी साडी दे मम्मी चांगली घालायला. मम्मीनं बघा किती साड्या काढल्या. तिथे काढली ही एक साडी काढली घालायला. कुठली घालू मम्मी? कुठली पण घाल. बघा किती छान आहे साडी. हीच घालावं म्हणते संध्याकाळी. घालू काही? नो. बघा कुठली घालू? ही घालू का?
तुम्हाला ना घेऊन बसते ना.
मोठा आहे की तिथं कोपऱ्यात? इकडं कोपऱ्यात ग.
या सगळ्यांनी नाश्ता करायला, पोहे खाण्यासाठी. चालले का शाळेत? बाय. लवकर या शाळेतून. बघा रक्षाबंधनासाठी आवरून बसली आहे. भाऊ बसलाय माझा तिकडे फोनवर बोलत. ही नाही. अहो बघा कसे बसलेत आमचे. ताट बी करून ठेवले. अम्मे, ए अम्मा, क्या कर रहे हो? एक्सक्यूज मी मम्मा, क्या कर रहे हो? देखो स्माइल मेरी मम्मा की. <laughs> मेरी अम्मी, अम्मी जी, ये मेरी अम्मी इधर बैठी है. और ये देखो हमारे आहो, क्या कर रहे हो? ओ हस्बैंड जी, क्या कर रहे हो आप? मोबाइल देख रहे हो क्या? Okay okay, no problem. <laughs>